लग्नानंतर भामरागड तालुक्यातील बिनागुंडा धबधब्यावर पत्नी व इतर नातेवाईकांसोबत फिरायला आलेल्या नवरदेवाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्याला वाचवताना भाऊजींचा पण मृत्यू झाला. नवनीत धात्रक, बादल हेमके असे मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. ही घटना 11 जून रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली. नवनीत धात्रक यांचे 7 जून रोजी लग्न झाले. लग्नानंतर ते बादल हेमके यांच्या घरी आले. बादल हे भामरागड तालुक्यातील पल्ली ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक होते. ते भामरागड येथे राहत होते. हेमके व धात्रक यांचे कुटुंब बिनागुंडा येथे फिरण्यासाठी गेले होते. नवनीत हा धबधब्यात आंघोळ करत असताना खोल पाण्यात गेला. त्याला वाचविण्याच्या प्रयत्नात बादल हेमके हे सुद्धा खोल पाण्यात गेले. मात्र दोघांनाही पोहता येत नसल्याने दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. लग्नाला अगदी 4 दिवस झाले होते. नवनीत व त्यांची पत्नी दोघेही फिरण्यासाठी बिनागुंडा येथे गेले. दोघांनीही सुखी संसाराची स्वप्न बघितली होती. मात्र हे स्वप्न अधुरेच राहिले. अवघ्या 4 दिवसातच नवनीतने जगाचा निरोप घेतला. त्यामुळे नवविवाहितेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबाने एकच आक्रोश केल्याने वातावरण सुन्न झाले होते. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे.